एखाद्या रात्री अचानक आकाशातील सर्व तारे मंदावतील आणि मग कायमचे नाहीसे होईल. पृथ्वीवर प्रत्येक मनुष्याच्या मनातून सत्य ही संकल्पना हरवून जाईल आणि मग एक अशी घटना घडेल जी मानवी इतिहासात कधीच घडली नाही. हे सगळं केवळ कल्पना नाही, हे आहे कलियुगाचं अंताचं भयानक सत्य. पुराण सांगतं की कलियुगाचा शेवट फक्त विध्वंसाने होईल. पण खरंच का? कदाचित त्यामागचं रहस्य आपल्याला काही वेगळंच सांगत असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशा गूढ गोष्टीमध्ये घेऊन जात आहे जी तुमच्या विचारांना एक नवी दिशा देईल. शेवटपर्यंत जरा थांबा, कारण शेवटचे 30 सेकंद तुमचं सर्व दृष्टिकोन बदलून टाकतील. पुराणानुसार कलियुग हा 4,32,000 वर्ष चालतो. आपण आता त्याच्या अखेरच्या टप्प्यात आहोत असं मानलं जातं. पण अंत म्हणजे नक्की काय? प्रलय की महापूर? असं नाही. काही शास्त्र सांगतात कलियुगाचा अंत म्हणजे मानवी चैतन्याचा एक नवीन महाप्रचंड बदल. कल्पना करा, एक दिवस अचानक जगातलं प्रत्येक स्क्रीन बंद पडेल. मोबाईल, कम्प्युटर, टीव्ही सगळं ब्लॅक आउट होईल. माहितीचा प्रवाह थांबेल आणि मग माणूस स्वतःशी, आपल्या अंतर्मनाशी एकदाचा संवाद साधायला भाग पडेल. हा असू शकतो या कलियुगाचा पहिला शेवट. पण हे इतकं सोपं नाही, कारण त्यानंतर काय होईल हे सांगितल्याशिवाय ही गोष्ट अर्धीच राहील. आता सांगतो का? नाही, कारण त्यापेक्षा महत्वाचा प्रश्न आहे, या सगळ्याची सुरुवात कशाने होईल? तो संकेत काय असेल? तो एका व्यक्तीकडून येईल, काही घटनेकडून येईल? हे जाणून घ्यायचे असेल तर थोडा आणखी थांबा. आता समजा तो दिवस आला आहे, संकेत मिळाला आहे, जग बदलण्याच्या प्रक्रिया सुरू झाली आहे. त्या दिवशी हजारो वर्षांपासून झोपलेली एक शक्ती जागी होईल असे म्हटले जाते. ही शक्ती माणसाच्या मनातल्या सर्व वाईट गोष्टी, क्रोध, लोभ, मत्सर हे सगळं शुद्ध करणारे आहे. पण ही प्रक्रिया किती भीषण असेल? या शुद्धीकरणातून काय निर्माण होईल? नवं काय अवतरलं असेल? हे सगळं तुम्हाला सांगतो, पण आताच नाही, कारण सर्वात मोठा सिद्धांत अजून बाकी राहिलाय. तो सिद्धांत म्हणजे कलियुगाचा अंत हा केवळ एका युगाचा शेवट नसून एक नव्या युगाची सुरुवात आहे. आणि ते नवे युग म्हणजेच सत्ययुग. ते कसे असेल? त्यात तुमचं माझं स्थान काय असेल? हे जग नक्की कसे दिसेल? त्याचं उत्तर जवळजवळ तयार आहे, फक्त लवकरच. आणि आता तुमच्या मनातल्या त्या अर्ध्या राहिलेल्या गोष्टीचं उत्तर. कलियुगाचा अंत हा एका एवढ्या शब्दाने होईल, प्रबोधन. हा विध्वंस नसेल तर जागृती असेल. पण ही जागृती कोणाला होईल? संपूर्ण मानवजातीला की फक्त निवडक लोकांना? ते ठरवणार फक्त तुम्ही आहात. कारण शास्त्र सांगतं, ते जागृत आहेत, ते सत्य शोधतात, ते आपलं अंतर्मन शुद्ध करतात, त्यांसाठीच नव्या युगाचे दार उघडेल. म्हणून हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागृत करण्यासाठी आहे. जर तुम्हाला ही जागृती सुरू ठेवायची असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येथे तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवणारे असे अनेक गूढ गोष्टी सांगितल्या जातील. आजच्या सत्याचा प्रवास संपण्याआधीच ज्यांना ही माहिती महत्वाची वाटते अशा मित्रांसोबत ही माहिती शेअर करा.
व्हिडिओला लाईक करा, कारण ते सांगून जाते की सत्य ही शक्ती अजून जिवंत आहे. आणि लक्षात ठेवा, जागृत राहा, कारण बदलण्याची वेळ जवळ आली आहे. फक्त तुम्ही तयार आहात का? तर कलियुगाचा अंत हा भीतीचा विषय नसून आशेचा विषय आहे. ही नवीन सुरुवात आहे आणि ही सुरुवात तुमच्यापासूनच होऊ शकते. आपल्याला भेटू, तोवर सत्याचा शोध सोडू नका. व्हिडिओ संपतोय, पण तुमचा प्रवास नुकताच सुरू झालाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या नव्या युगाचा प्रवेश कसा सुरू होईल याबद्दल बोलू. तोपर्यंत शांत राहा, जागृत राहा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला कलियुगानंतरचं जग कसं वाटतं?